घरी काय सांगून आली?
अरे घरी सांगितले मी शॉपिंगला चालली, मग आले मी.
म्हणजे दोन तीन तास टाईम आहे म्हणायचं.
हाय दोन तीन तास टाइम.
हम्म. असं एखादा असं एखाद्यात भेटत जा.
मला पण वाटतं रे एखाद्यात भेटावं, पण आता तेवढा वेळच नाही भेटत ना.
असं बरं वाटतं बरं का पण जरा.
हा ना.
काय करताय?
काही नाही, बसलो होतो.
काय नाही, आम्ही काय केलं आहे, फ्लॅट घेतला आहे, तीच बघायला आलो, काम कुठपर्यंत आलं काय नाही.
भेटला फ्लॅट मग?
हा घेतलेलं आहे.
कोणता घेतला?
हे काय हो का इथं इथं अं, इथं हॉल आहे. हे काय हो का, हे आमचं बाथरूम आहे, हे किचन आहे, इथं हॉल आणि इथं बेडरूम. असा हा असा आम्ही वन बी एच के फ्लॅट घेतला इथं.
आवडला का फ्लॅट? आणि कधी भेटणार पोझिशन?
ही अं, सहा महिन्याच्या आसपास भेटून जाईल.
भेटून जाईल मग.
हा चालू आहे म्हणले काम, सहा महिन्यात.
पैसे भरले?
हा सहा महिन्यात देतो म्हणले.
कसं हप्त्यावर का वन टाइम भरताय?
नाही नाही, अं, आपलं हप्त्यावरच केलं आहे.
छान आहे. हे
बायको आहे माझी, आम्ही दोघं तीच बघायला आलतो ना.
म्हणजे सगळं त्यांच्या इच्छेनुसार चाललंय.
हा तिला आवडलं म्हणून तर घेतलाय ना.
काय येड्यात काढता राव?
आता काय येड्यात काढलं?
सात वर्ष झालं साईड बंद आहे आणि सरकारने याच्यावर जप्ती पण आणली आणि तुम्ही सांगता सहा महिन्यात पोझिशन भेटणार आहे, हा वन बी एच के फ्लॅट आहे. हा मग तुमचे आधार कार्ड बघू दोघांचे.
नाही, आधार कार्ड नाही.
म्हणजे तू नव तुम्ही नवरा बायको पण नाहीत.
तुम्ही विचारणार कोण आहे इथं?
काय जमाना कुठं चाललाय, साईड बंद पडलेली, इथं यायचं काम सरकारी ह्याच्यावर ही स्टे लागलेलं आहे सगळं.
तुम्ही काय विचारता?
म्हणजे तुम्ही नवरा बायको नाही आणि मग तुम्ही इथं बोलणार काय? आता जमाना कुठं चाललाय मला काय कळत नाही का तुम्ही इथं का बसलात काय नाही?
तुम्ही आम्हाला एवढं बोलणार आहे, तुम्ही कोण आहे इथं?
हो, या नगरपालिकेतून आलेलो आहे मी आणि याला आता कंपाऊंड ठोकायचंय, याचं माप घ्यायला अजून दोन चार माणसं येणार आहेत, तुम्ही त्या अगोदर इथून निघा. आणि कसं आहे, तुला बायको असन हिला बी नवरा असन, तुम्ही काय चार जेवणाचा वाटोळ करता? मला काय हो का, पहिली गोष्ट मला त्याच्याशी काही संबंधच नाही. तुम्ही इथं येत जाऊ नका एवढंच माझं म्हणणं आहे. काय असेल ते तुमचं तुमचं. आणि फ्लॅट अन फिटन खोटं बोलणार सरळ सरळ कळत आहे मला. उगा सरकारी जागेत तुम्ही आलेत आणि माझं सांगणं काम आहे, परत येऊ नका, कारण इथं बस सीसीटीव्ही वगैरे तुम्हाला बसलेलं सुद्धा कळायचं नाही आणि तुम्ही येडे चाळे करता काहीतरी, आणि येडे चाळे सगळे तुमचं व्हायरल व्हायचं परत आणि परत म्हणायचं आयुष्यात वाटोळ, आत्महत्येपर्यंत जाता तुम्ही, माहिती आहे का तुम्हाला? असं इथंच बसता नाही, कुठं बसतान बसले असतान बघा आठवा. लग्न झाले का?
हा झाले दादा.
झाले?
हा
मग तुला बायको पण आहे?
हा.
मॅडम तुमचं तर सरळ सरळ मंगळसूत्रावरूनच कळतंय. काय करतात तुमचे मिस्टर? नाव नका सांगू पण काय करतात ते तर सांगा.
मिलिटरीमध्ये ते.
अरे बापरे, मग त्यांनी तिकडे देशाची सेवा करायची आणि तुम्ही इकडे असं पालते धंदे करायचे का? काय तुला तुला तरी वाटत नाही तुला बायको असून दुसऱ्याचे कसं करायचं? काय वाटत त्यांना?
मला नाही मला नाही वाटत असं एखाद्याचं नुकसान व्हावं. त्यांना कळलं तर काय हो- कसं आहे? हा, तुम्हाला तर बाई समजाय पाहिजे.
सॉरी, चुकलं, पुन्हा नाही असं करत.
पुन्हा म्हणजे मी सांगितलं तुम्हाला चूक लक्षात येते का? अहो, एखाद्या देशाची सेवा करणारा त्या देशासाठी काय काय करताय आणि तुम्ही मागं असं करताय. मी तर चुकलं म्हणेन, मी असं बोलायलाच नाही पाहिजे तुम्हाला, पण तुम्हाला चूक लक्षात आली यायला पाहिजे. नाही सोबत नाही आला, काहीतरी मजबुरी असेल. आजकाल अं, त्यांना सुद्धा क्वार्टर भेटतात, पण जर ती बाउंड्रीवर असतील काय असतील ते कोणाच्या आशेने तुमच्याकडे बघून ब- तिथपर्यंत आहेत ना, कोणासाठी चाललंय? त्यांना एकटं काय जगू शकत नाहीत का ते? बघा तुमच्या बुद्धी, तू तरी कशाला त्यांचं वाटोळ करतो? चला नाही का, परत येऊ नका इथं.